न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
आज सकाळी सचिन गुजर नावाच्या माणसाला काही शिवप्रेमींनी मारहाण केली असा श्रीरामपूरमध्ये बवाल झाला. पण मारहाण झाली की नाही अजून तो पूर्णपणे कुठलाही इथं गुन्हा दाखल नाही आहे. पण रात्री त्यांनी जो भाषण केला छत्रपती शिवाजी महाराजबद्दल एकेरी उल्लेख करून, जर त्याला मारहाण झाली असेल तर ती 100% योग्य असेल. कारण बार बार हे काँग्रेसी लोक शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत सुटले. जेव्हापासून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथं छत्रपती शिवाजी महाराज चौक सोडून इथं बसली तेव्हापासून यांच्या बुडाला आग लागली आहे. यांच्या आग लागायचं मूळ कारण असं आहे का त्या ठिकाणी बसणारे मुसलमान बागवान लोक तिथून उठून दुसरीकडे त्यांना पाठवलं आणि मूर्ती या ठिकाणी बसवली. सगळं श्रीरामपूरनी तिथं जेव्हा मूर्ती बसली सर्वांचं त्याचं समर्थन आहे. आणि आज या पोरांना 2-4 पोरांना अटक केलेली, अटक अजून केली नाही, गुन्हा दाखल नाही आहे, काही संशयित मुलं इथं आणलेले आहे. तर त्या मुलांसोबत आम्ही कायम उभे आणि ज्या पण लोकांनी हे केलं असेल त्यांचं आम्ही पहिले तर समर्थन करू. कारण छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा या महाराष्ट्राला कुणी मोठं नाही. या महाराष्ट्राचा बाप छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्यांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आता आम्ही साहेबांना भेटून सांगितलं का इथं शिवप्रेमी आम्ही सगळं जमलेले आहे आणि आम्ही सुद्धा त्याच्यावर महाराजांचा अपमान केला म्हणून गुन्हा दाखल करण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि याच्या पुढं जे काही होईल त्यांच्यासोबत आम्ही कायम उभे.
आत्ताच नगरपालिकेसमोर उपोषणाला बसलेली अशी माहिती आहे काँग्रेसची काही प्रतिक्रिया.
काँग्रेसचे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते एक नंबरचे. तुम्ही महाराजांचा अपमान करायचा, तुम्हीच उपोषण करायचं. उलट त्यांनी त्यांच्या माणसाने जेव्हा महाराजांचा एकेरी उल्लेख केला तर त्या लोकांनी त्याचा विरोध करायला पाहिजे होता. विरोध न करता तुम्ही अजून त्याच्या समर्थनमध्ये उपोषण करतात. मी तर म्हणतो आपल्या हिंदू समाजाने या काँग्रेसांना, आता राजकारणाची गोष्ट नाहीये, ही संघटना पण ज्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावर जो आरोप आहे, ही संघटना ही कुठल्या राजकीय ह्याच्यात नाहीये. त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान झाला म्हणून ही घटना झालेली आहे. त्यांनी काँग्रेसने उलट त्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे का महाराजांना कुठेही एकेरी उल्लेख होत नव्हता. कारण तिथं जेव्हा भाषण चालू होतं तिथं टोप्या घालून काही लोक बसलेले होते आणि हा भाषण तिथं त्यांना खुश करण्यासाठी करत होता. या गोष्टी सगळी थांबल्या पाहिजे.
यानंतर आपली काय भूमिका राहणार आहे?
नाही, आता आम्ही ते गुन्हा दाखल करायचं त्यांनी सांगितलं, साहेबांनी निवेदन द्या, आम्ही पण त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. त्यांनी महाराजांचा अपमान केलेला आहे आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे हा व्हिडिओ एडिट आहे, AIनी तो तयार केलेला आहे, पण ते सगळं चुकीचं आहे. त्याचा 7 मिनिटाचा व्हिडिओ माझ्याकडे आहे. ज्या वेळेस त्याचा भाषण झाला तिथून मला व्हिडिओ पाठवला का त्यांनी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे. त्यांनी श्रीरामपूरच्या गुंडगिरीबद्दल तो बोलत होता, तिथपर्यंत बोलत होता ते ठीक आहे, पण जेव्हा महाराजांचा एकेरी उल्लेख केला तो व्हिडिओ आमच्याकडे पूर्णपणे. जर ही घटना त्याला AI वाटत असेल, व्हिडिओ पूर्ण AI केलेला असेल तर त्याला मारहाण सुद्धा AI वरूनच झालेली आहे. त्यांनी जो व्हिडिओ तयार केला तो AI वरून झालेला आहे.